उपोषणाला याकरता बसलो की ज्या ठिकाणी तलाव केला आहे ती जमीन संपादित नाही आणि जिथं संपादित केला आहे तिथं तलावच नाही. आणि गेल्या पंधरा वीस वर्षापासून त्याच्यावर हे चाललं आहे.
कुठल्या गावचं प्रकरण?
हे दैठणा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
बर. कधी उपोषण केलं होतं?
ह्याच्यावर पूर्णपणे सगळ्या अधिकाऱ्यांनी इथं तलाव नाही असा रिपोर्ट आहे. ती तेवीस तारखेला उपोषणाला बसलो होतो. तेवीसला त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पंचनामे वगैरे करू, पण अद्याप काहीच केलं नाही, म्हणून आज पुन्हा बसलो.
बर. आता शेवट काय मागणी आहे तुमची?
मागणी एकच आहे आमची की बुवा जे तलाव आहे तर त्या तलावात जिथं नाही तिथं ती जमीन तुम्ही संपादनात का ठेवली आणि जिथं तलाव केला ती अडकून ठेवली.
बर.
अशी मिळून दोन्ही मिळून पा दहा एकर दहा पा दहा एक चार हेक्टर अडुसष्ट आर गुंतवून टाकली आणि विनाकारणच गुंतवून ठेवली. त्याचा फायदा नाही आणि काहीच नाही.
काय त्याचा मोबदला काय काय भेटलाय?
मोबदला नाही, चुकीचा मोबदला दिला ते पैसे परत भरा तयार आहेत, ते पैसे भरून घेत नाहीत.
कोणाच्या हलगर्जीपणामुळे झालंय काय?
न शासनाच्या हलगर्जीपणामुळे एस डी एमने त्यांनी जाणीवपूर्वक केलं. एक हलगर्जीपणा नाही, जाणून बुजून केले.
बर.
ह्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप आहे, त्याच्यामुळं तो झालंय.
बर.
आणि तलाव नाही, प्रत्येक अधिकारी सांगतो इथं तलाव नाही, पण मग संपादित कशा करता ठेवलंय? दुसरी गोष्ट आहे, आमच्याच मालकीची झाडं आमच्याच गु त्याच गुंडा त्यांच्याच गुंड तोडतात आणि तेच म्हणतात की हे आमचे आहेत. आम्ही म्हणतो त्यांना जमीनच नाही तिथं. खोट्या नाट्या तीनशे चोवीस वगैरे खोट्या केसेस करतात, परेशानी, त्याच्यामुळं उपोषणाला बसलो.
तुमच्या केस केली काय?
हो, माझ्यावर तीनशे चोवीस दाखले बोगस.
कुणी केली काय?
ते काय तेच गावातले पाळलेले गुंड,
कोणाचे गुंड आहेत?
ते शासनाचेच गुंड म्हणायचे.
नाव कशाला कोणाचं?
हा, जमीनच नाही ती म्हणतात आमची झाडं आहेत. ज्याला जमीनच नाही ते आमची झाडं होऊ शकतात का? अधिकारी म्हणतात केस आली बुवा आम्हाला घ्यावं लागेल. आमच्यावर तीनशे चोवीस तीनशे सात, चौकशी नाही, काय नाही, काय नाही, काहीच करीत नाही.
बर. काय आता तहसीलदाराकडे काय मागणी आता शेवट?
तहसीलदारला दिले निवेदन दिलंय, त्याला सांगितलं हे सगळ्याची चौकशी करा आणि चौकशी करून रिपोर्ट द्या. आणि जर तलावच नसेल तर तो ज्यांनी खोटं केलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. तलावच नाही आणि तुम्ही म्हणता तिथं संपादित केले, कशा करता संपादित केले? दिलेत निवेदन, चाललंय. काय होईल तर होईल, नाही तर आत्महत्या करणं आत्महत्येचंच प्रकरण आहे, आत्महत्याच करणार आहे.
काय नाव तुमचं?
बबन अण्णा झांबरे, हिंगणी. पण जई ही प्रकरण दैठणमधलं आहे, शेजारीच गाव आहे.